वाळूज हे औद्योगिकदृष्ट्या झपाट्याने वाढणारे शहर असून या भागातील रस्ते, आरोग्य, पाणी, वीज, शिक्षणासारख्या मूलभूत प्रश्न मार्गी लावत अशी माझी प्रामाणिक भूमिका असून वाळूजच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्न करू असे प्रतिपादन आमदार सतीश चव्हाण यांनी केले. आमदार सतीश चव्हाण आरबी मतदार ते कब्रिस्तान पर्यंत सीसी रस्ता करण्यासाठी 10 लाख रुपये, सर्जेराव भोंडे ते सुनील शिंदे यांच्या घरापर्यंत सीसी रोड करण्यासाठी 10 लाख रुपये, साबळे वस्ती येथील स्मशानभूमी परिसराचे सुशोभीकरण करण्यासाठी 15 लाख रुपयाचा निधी उपलब्ध करून दिला. सदरील कामे पूर्ण झाली असून या कामांचे लोकार्पण आमदार सतीश चव्हाण यांच्या हस्ते काल करण्यात आले. तर पत्रा कॉलनी परिसरातील रस्त्यांचे खडकीकरण व मजुरीकरण करण्यासाठी 20 लक्ष, वार्ड क्रमांक येथील मस्जिद परिसरात सभागृह बांधकामासाठी 10 लाख रुपये निधी उपलब्ध करून दिला आहे. या कामांचे भूमिपूजन आमदार सतीश चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी बोलताना आमदार सतीश चव्हाण म्हणाले की, वाळूजच्या भागातील विविध प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्यासाठी मी विधिमंडळात आवाज उठवला. यातील काही प्रश्न मार्गी लावल्याने मला समाधान मिळत आहे. यावेळी गंगापूर राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष अंकुश काळवणे, माजी जिल्हा परिषद सदस्य मनोज जयस्वाल, सरपंच नासेर पटेल, जमील शेख, लक्ष्मण पाठे, नदीप शेख, संजय काजळे, अहमद शेख, मुकेश बोहरा, सर्जेराव भोंडे, नंदू सोनवणे, अक्षय भवार आदींची उपस्थिती होती. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.